सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पुण्याच्या FTIIच्या विद्यार्थ्यांचा संप अखेर मागे, मात्र अध्यक्ष नियुक्तीविरोधातला लढा सुरूच ठेवण्याचा विद्यार्थ्यांचा निर्धार. फटाके वाजवण्यावर बंदी घालायला सर्वोच्च न्यायालयाचा नकार, मात्र ध्वनी प्रदूषणाबद्दल जनजागृती मोहीम राबवण्याची केंद्र सरकारला सूचना. रायगड जिल्ह्यात खालापूर इथं 54 कोटी रुपयांचा डाळ साठा जप्त, आयातदारांसाठी साठ्याचे निर्बंध शिथिल करायचा सरकारचा विचार. बिहारमध्ये विधानसभेच्या तिसऱ्या टप्प्यासाठी 5 जिल्ह्यात सुमारे 53% मतदान. राज्य सरकारच्या कृषी संजीवनी योजनेला 31 मार्च 2016 पर्यंत मुदतवाढ. आणि सीबीआयकडून दाभोलकर हत्या प्रकरणाचा तर सीआयडीकडून पानसरे हत्या प्रकरणाचा सद्यस्थिती अहवाल मुंबई उच्च न्यायालयात सादर. आणि आता सविस्तर वृत्त. पुण्याची राष्ट्रीय चित्रपट आणि दूरचित्रवाणी संस्था अर्थात FTIIच्या विद्यार्थ्यांनी गेल्या 139 दिवसांपासून सुरू केलेला संप अखेर आज मागे घेतला. मात्र अध्यक्षांच्या नियुक्तीविरोधातला आमचा लढा सुरूच राहील असंही या विद्यार्थ्यांनी स्पष्ट केलंय. विद्यार्थ्यांनी मागे घेतलेल्या संपाचं केंद्रीय माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री राज्यवर्धन राठोड यांनी स्वागत केलंय. गजेंद्र चौहान यांच्या अध्यक्षपदासाठी झालेल्या नियुक्तीला विरोध करत संस्थेतल्या विद्यार्थ्यांनी गेल्या 4 महिन्यांपासून आंदोलन पुकारलं होतं. चौहान यांच्या निवडीला विरोध करत राजकीय नेत्यांनीही तसंच विविध क्षेत्रातल्या मान्यवरांनी या विद्यार्थ्यांची भेट घेतली होती. तसंच या विद्यार्थ्यांची माहिती प्रसारण मंत्रालयाशीही चर्चा झाली होती. पण सरकारनं या संदर्भात कोणताच निर्णय दिला नाही. त्यामुळे अखेर विद्यार्थ्यांनी आज हे आंदोलन मागे घेतलं.
139 दिन की यात्रा के पश्चात हम सभी विद्यार्थियों की जनरल बॉडी मीटिंग हुई और हमने ये अनुभव किया, और जैसा कि हम शुरुआत से बोलते आ रहे हैं कि इस आंदोलन की लय और गति समय के साथ निर्धारित होती रहेगी, और हमने निर्णय लिया कि आज से हम अपनी अकादमिक गतिविधियां शुरू करेंगे। यद्यपि विरोध हमारा हर स्तर पर जारी रहेगा।
फटाके वाजवण्यावर बंदी घालायला आज सर्वोच्च न्यायालयानं नकार दिला. फटाके वाजवण्यामुळे निर्माण होणाऱ्या प्रदूषणासंदर्भात जनजागृती करण्यासंदर्भात मोहीम हाती घेण्याची सूचना सर्वोच्च न्यायालयानं केंद्र सरकारला एका जनहित याचिकेवरच्या सुनावणीदरम्यान केली. या फटाक्यांमुळे होणाऱ्या प्रदूषणाकडे लक्ष वेधत त्यांच्यावर बंदी घालण्याची मागणी याचिकेमध्ये करण्यात आली होती. फटाके वाजवण्याच्या वेळेबाबतही न्यायालयानं निर्देश जारी केले आहेत. त्यानुसार सकाळी 6 ते रात्री 10 वाजेपर्यंत फटाके वाजवायला परवानगी देण्यात आली आहे.
डाळींचे गगनाला भिडलेले भाव नियंत्रणात आणण्यासाठी राज्य सरकार विविध पातळ्यांवरती प्रयत्न करत आहे. साठेबाजांवर कडक कारवाई सुरू ठेवून आयात डाळींचं वितरण ग्राहकांना योग्य दरानं करण्यासाठी साठ्याच्या मर्यादेवरचे निर्बंधही शिथिल करण्याच्या दृष्टीनं विचार सुरू आहे. पाहूया त्याविषयीचा हा वृत्तांत.
ठेवतानाच त्यांचा पुरवठा सुरळीत व्हावा यासाठी आयातदारांना डाळींच्या साठ्यावरील मर्यादेतून वगळण्याचा राज्य सरकारचा विचार आहे. त्यासाठी एक विशेष यंत्रणा सरकार तयार करत आहे. राज्यात सध्या डाळींच्या साठ्याची मर्यादा 300 ते 350 टन इतकी आहे. डाळींच्या साठेबाजांविरोधात देशभरात छापासत्र सुरू असताना विविध राज्यांमध्ये आतापर्यंत 8394 ठिकाणी छापे घालण्यात आले असून त्यात 82,462 मेट्रिक टन डाळींचा साठा जप्त करण्यात आला आहे. लातूर जिल्ह्यात पुरवठा विभागाच्या 28 पथकांनी 430 ठिकाणी छापे घातल्याची माहिती लातूरचे जिल्हाधिकारी पांडुरंग पोले यांनी दिली. यावेळी तपासणी करताना योग्य ती कागदपत्र सादर न केल्यामुळे 65 गोदामांना सील ठोकण्यात आलं असल्याचंही त्यांनी सांगितलं. रायगड जिल्ह्यातल्या खालापूर इथल्या ETC agro कंपनीवर टाकण्यात आलेल्या धाडीत सुमारे 54 कोटी रुपयांची 6700 मेट्रिक टन तूरडाळ जप्त करण्यात आली. आवश्यक ती परवानगी नसल्यानं जीवनावश्यक वस्तू कायद्याखाली ही कारवाई करण्यात आली. डाळींच्या भाववाढीला केवळ निसर्गच जबाबदार नसून साठेबाजी मोठ्या प्रमाणावर कारणीभूत असल्यानं साठेबाजांवर कडक कारवाई सुरूच राहणार असल्याचं भाजपा प्रवक्ते माधव भांडारी यांनी लातूरमध्ये सांगितलं. त्याचबरोबर डाळींच्या गिरण्यांवरही कारवाई करणार असल्याची माहिती भांडारी यांनी दिली आहे.
बिहार विधानसभेच्या एकूण 5 पैकी तिसऱ्या टप्प्यासाठी आज 50 जागांसाठी 53% एवढं मतदान झालं. तिसऱ्या टप्प्यामध्ये आज सुमारे 800 उमेदवारांचं भवितव्य मतपेटीमध्ये बंद झालंय. आजच्या मतदानासाठी कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. लालू प्रसाद यादव यांचे पुत्र तेजप्रताप आणि तेजस्वी यादव, भाजपाचे नंदकिशोर यादव, बिहार विधानसभेचे उपाध्यक्ष अमेंद्र प्रताप सिंग तसंच श्रवण कुमार आणि श्याम राजक या मंत्र्यांसह अखिलेश प्रताप सिंग हे माजी केंद्रीय मंत्री निवडणूक मैदानात आहेत. राज्यातल्या महावितरण कंपनीच्या कृषी ग्राहकांना मदत करण्यासाठी आणि त्यांच्याकडचा वीज देयकाचा बोजा कमी करण्यासाठी आखण्यात आलेल्या कृषी संजीवनी योजनेला 31 मार्च 2016 पर्यंत मुदतवाढ देण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या आजच्या बैठकीत घेण्यात आला. पेयजल पाणीपुरवठा संजीवनी योजना राज्यामध्ये जुलै 2015 पासून लागू करणं, नागपूर आणि अमरावती विभागातल्या नजूल जमिनीच्या भुईभाड्याच्या दरामध्ये सुधारणा करणं, अस्थायी BAMS वैद्यकीय अधिकाऱ्यांना शासन सेवेमध्ये सामावून घेणं, विद्यापीठांचे 2016-17चे बृहद आराखडे सादर करण्यासाठीची मुदत 31 डिसेंबर 2015 पर्यंत वाढवणं आणि यंत्रमाग ग्राहकांना पुरवण्यात येणाऱ्या विजेच्या दरामध्ये सुधारणा करणं आदी निर्णय राज्य मंत्रिमंडळानं आज घेतले.
रायगड जिल्ह्यातल्या पेण तालुक्यातल्या JSW इस्पात स्टील कंपनीला 550 कोटी रुपयांची वीज सवलत युती सरकारच्या काळात देण्यात आलेली नाही. उलट विद्युत शुल्क माफीला तात्काळ स्थगिती देण्यात आली असल्याचं ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्ट केलं. या संदर्भात काँग्रेसनं बावनकुळे यांच्यावर आरोप केले होते. आज मुंबईत घेतलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी हे आरोप खोडून काढले. इस्पात कंपनीला जुन्या निर्णयाच्या आधारे 2012 नंतरही ऊर्जा शुल्कामध्ये सवलत देण्यासंदर्भात विचारणा ऊर्जा खात्याच्या एका अधिकाऱ्यानं केली होती. मात्र कंपनीला प्रत्यक्षात कोणतीही सवलत दिलेली नाही असं ऊर्जामंत्र्यांनी स्पष्ट केलंय. मात्र सवलती देण्याबाबतचं पत्र कसं दिलं गेलं याबाबत खात्यांतर्गत चौकशी सुरू असल्याचं बावनकुळे यांनी या पत्रकार परिषदेत सांगितलं. सुमारे 3 लाख कोटी रुपयांच्या कर्जाच्या दबावाखाली असलेलं राज्य सरकार विकास कामांसाठी आशियातल्या देशांकडून 4% दरानं कर्ज घेण्याच्या विचारात आहे. अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी मुंबईत वार्ताहरांना याविषयी माहिती दिली. चीन, जपान आणि सिंगापूर या देशांकडून 4% इतक्या कमी दरानं कर्ज मिळवण्याचा प्रयत्न सुरू असल्याचं मुनगंटीवार यांनी सांगितलं. मात्र या कर्जाची परतफेड या देशांच्या चलनामध्ये न करता भारतीय चलनात करण्याची राज्य सरकारची इच्छा आहे असं ते म्हणाले. हे कर्ज उपलब्ध झालं तर पुढच्या 4 वर्षामध्ये 30 ते 35 हजार कोटी रुपयांची बचत होईल आणि त्याचा वापर पायाभूत सुविधा प्रकल्पांसाठी करता येईल अशी अपेक्षा मुनगंटीवार यांनी व्यक्त केली. राज्यावर मार्च 2005 मध्ये 1 कोटी 24 लाख रुपयांचं कर्ज होतं, ते मार्च 2015 मध्ये 3 कोटी 18 लाख रुपयांवर पोहोचलं आहे. त्याचप्रमाणे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना वेतनापोटी दिल्या जाणाऱ्या रकमेतही दुपटीपेक्षा जास्त वाढ झाल्यानं त्याच्या बोजातही वाढ झाली आहे. कर्जाच्या या ओझ्यामुळे महाराष्ट्र हे देशातलं सर्वात जास्त व्याज चुकतं करणारं राज्य बनलं आहे. अंधश्रद्धा निर्मूलनासाठी झटणारे कार्यकर्ते नरेंद्र दाभोलकर हत्या प्रकरणाच्या तपासाचा सद्यस्थिती अहवाल आज सीबीआयनं मुंबई उच्च न्यायालयासमोर सादर केला. 2 संशयितांची नावंही सीबीआयनं न्यायालयाला सांगितली. हे दोन्ही संशयित सनातन संस्थेचे सदस्य आहेत आणि या दोघांवर पाळत ठेवण्यात येत आहे. त्यांचा या हत्येमधला सहभाग तपासून पाहिला जात असल्याचं सीबीआयनं खंडपीठाला सांगितलं. 2009 मध्ये गोव्यात झालेल्या बॉम्बस्फोट प्रकरणात संशयित असलेला सनातनचा सदस्य रुद्र पाटील याच्या विरुद्ध दाभोलकर हत्या प्रकरणात अजूनपर्यंत तरी कोणताही पुरावा मिळालेला नाही असंही सीबीआयनं स्पष्ट केलं आहे. सीआयडीच्या विशेष चौकशी पथकानंही आज ज्येष्ठ साम्यवादी नेते कॉम्रेड गोविंद पानसरे हत्या प्रकरणाचा चौकशी अहवाल न्यायालयाला सादर केला. या दोन्ही प्रकरणांचा एकमेकांशी संबंध असल्याचं दिसत असून सीबीआय आणि सीआयडीनं या तपासामध्ये समन्वय साधावा असंही न्यायालयानं सूचित केलं.
पुरातन किल्ले, भव्य मंदिरं, तीर्थक्षेत्र आणि निसर्गसंपत्तीने नटलेले परिसर पर्यटकांना नेहमीच आकर्षित करत आले आहेत. आता अशा ठिकाणांमध्ये भर पडणार आहे ती दीपगृहांची आणि दीपनौकांची. आता ही ठिकाणं पर्यटन स्थळं म्हणून विकसित करण्याची घोषणा दीपगृह आणि दीपनौका विभागाचे महासंचालक कॅप्टन AM Suraj यांनी आज मुंबईत केली. केंद्र सरकारच्या महत्वाकांक्षी योजनेच्या पहिल्या टप्प्यात देशातल्या 189 दीपगृहांपैकी 78 दीपगृहांचा समावेश करण्यात येणार आहे. या योजनेला लोकांचा प्रतिसाद मिळावा याकरता कोची, वायझॅक आणि चेन्नईमध्ये 3 पथनाट्य आयोजित करण्यात आले आहेत. या योजनेमध्ये अधिकाधिक लोकांनी गुंतवणूक करावी म्हणून उद्या मुंबईत त्याचं एक संमेलन भरवण्यात आलं आहे. केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करतील. पुण्यात सुरू असलेल्या ATP challenger tennis स्पर्धेमध्ये भारताच्या युकी भांबरीनं पुरुष एकेरी गटामध्ये उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला आहे. आज झालेल्या सामन्यामध्ये युकीनं सार्बियाच्या मिलोजेविकवर 4-6, 6-2, 6-4 अशा सेटमध्ये विजय मिळवला. भारताच्याच रामकुमार रामनाथला मात्र पराभवाचा सामना करावा लागला. या स्पर्धेत सहभागी झालेल्या इतर 5 भारतीय खेळाडूंचं एकेरी गटातलं आव्हान संपुष्टात आलंय. सनम सिंग आणि साकेत मायनेनी या भारतीय जोडीनं उपांत्य फेरीत प्रवेश केला आहे. आजच्या संगणक युगामध्ये माणसा माणसातला संवाद हरवत चाललाय. संवाद साधण्यासाठी खेळ हे एक प्रमुख साधन आहे. संवादातूनच माणुसकी जन्माला येते असं मत वस्त्रोद्योग महामंडळाचे अध्यक्ष रविकांत तुपकर यांनी व्यक्त केलंय. आज बुलढाण्यामध्ये क्रीडा विभागाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या राज्यस्तरीय शालेय क्रिकेट स्पर्धांचं उद्घाटन करताना ते बोलत होते. क्रिकेट जगतामध्ये आपल्या देशाची मान उंचावण्यासाठी युवा क्रिकेट खेळाडू महत्त्वाची भूमिका बजावू शकतात असं ते म्हणाले. खेळामध्ये केवळ जिंकणं महत्त्वाचं नसतं, तर खेळात आलेले अनुभव माणसाचं व्यक्तिमत्व घडवत असतात असं जिल्हाधिकारी किरण कुरुंदकर यांनी यावेळी सांगितलं. क्रीडा संचालनालय आणि वाशिम जिल्हा क्रीडा परिषदेच्या वतीनं वाशिम जिल्ह्यामध्ये आज राज्यस्तरीय बॅडमिंटन स्पर्धांचं उद्घाटन करण्यात आलं. राज्यातल्या 9 विभागांच्या 14, 17 आणि 19 या वयोगटातल्या संघांनी या स्पर्धांमध्ये भाग घेतलाय. विजयी होणाऱ्या 5 खेळाडूंचा समावेश राज्याच्या संघामध्ये होणार आहे. Twenty-20 क्रिकेटचा ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धांमध्ये समावेश करावा अशी मागणी मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर आणि ऑस्ट्रेलियाचा फिरकी गोलंदाज शेन वॉर्न यानं केली आहे. या संदर्भात आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीबरोबर क्रीडा प्रशासक मंडळाची पुढच्या महिन्यात बैठक होणार आहे. या पार्श्वभूमीवरती तेंडुलकर आणि शेन वॉर्नच्या मागणीमुळे आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेवर त्यांच्या भूमिकेत बदल करण्यासाठी दबाव वाढणार आहे. क्रिकेटचा ऑलिम्पिकमध्ये समावेश झाल्यास सध्या अस्तित्वात असलेल्या विश्वचषक स्पर्धांची लोकप्रियता कमी होण्याची भीती आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेला वाटत आहे.
ब्राझीलमध्ये होणाऱ्या रिओ ऑलिम्पिकच्या तयारीसाठी क्रीडा मंत्रालयानं काही महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. या स्पर्धांसाठी खेळाडू आणि प्रशिक्षकांना आणखी अर्थसहाय्य देण्याची घोषणा क्रीडा मंत्रालयानं केली आहे. प्रमुख प्रशिक्षकांच्या वेतनामध्ये 2 ते 3 पटीनं वाढ करण्यात आली आहे. तसंच 5 लाख रुपयांचा आरोग्य विमा आणि 25 लाख रुपयांचा अपघात विमा सुविधाही खेळाडूंना उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. केंद्रीय क्रीडा मंत्री सर्वानंद सोनोवाल यांनी खेळाडूंना अधिक प्रोत्साहन देण्याच्या उद्देशानं हे निर्णय घेतले आहेत. प्रमुख प्रशिक्षकाला यापुढे मासिक 50,000 रुपयांऐवजी 1.5 लाख रुपयांचं वेतन मिळणार आहे. इतर प्रशिक्षकांना 30,000 रुपयांऐवजी 75,000 रुपयांचं वेतन मिळणार आहे. राष्ट्रीय स्पर्धांसाठी दिल्या जाणाऱ्या रकमेतही वाढ करण्यात आली आहे. आणि आता हवामान. विदर्भाच्या काही भागातल्या कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेमध्ये लक्षणीय वाढ झाली आहे. येत्या 36 तासात दक्षिण कोकण आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. उत्तर कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातलं हवामान कोरडं राहण्याची शक्यता असल्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 35 आणि किमान 24, नागपूर 33 आणि 21, पुणे 32 आणि 19, औरंगाबाद 32 आणि 20, नाशिक 32 आणि 19, कोल्हापूर 32 आणि 21, रत्नागिरी 36 आणि 23, सोलापूर 34 आणि 22 आणि अमरावती कमाल 33 आणि किमान 21 अंश सेल्सिअस. आणि आता ठळक बातम्या पुन्हा एकदा. पुण्याच्या FTIच्या विद्यार्थ्यांचा संप अखेर मागे, मात्र अध्यक्ष नियुक्तीविरोधात लढा सुरू ठेवण्याचा विद्यार्थ्यांचा निर्धार. फटाके वाजवण्यावर बंदी घालायला सर्वोच्च न्यायालयाचा नकार, मात्र ध्वनी प्रदूषणाबद्दल जनजागृती मोहीम राबवण्याची केंद्र सरकारला सूचना. रायगड जिल्ह्यातल्या खालापूर इथं 54 कोटी रुपयांचा डाळ साठा जप्त, आयातदारांसाठीचे साठ्याचे निर्बंध शिथिल करायचा सरकारचा विचार. बिहारमध्ये विधानसभेच्या तिसऱ्या टप्प्यासाठी 5 जिल्ह्यात सुमारे 53% मतदान. राज्य सरकारच्या कृषी संजीवनी योजनेला 31 मार्च 2016 पर्यंत मुदतवाढ. आणि सीबीआयकडून दाभोलकर हत्या प्रकरणाचा तर सीआयडीकडून पानसरे हत्या प्रकरणाचा सद्यस्थिती अहवाल मुंबई उच्च न्यायालयात सादर. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. राज्य सरकारच्या वर्षपूर्तीनिमित्त विविध खात्यांच्या मंत्र्यांना 9:30च्या बातम्यांमध्ये निमंत्रित करण्यात येत आहे. या शृंखलेत ऊर्जा खात्याच्या वर्षभरातल्या कामाविषयी संवाद साधण्यासाठी ऊर्जा मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात आमंत्रित केलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.